शहाजहाने मुमताजसाठी बांधला ताजमहल, टिंबटिंबरावांचं नाव घेते, वटपौर्णिमा आहे आज. हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी, हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी, टिंबटिंबरावांचे नाव घेते, वटपौर्णिमा दिवशी. पौर्णिमेच्या दिवशी, वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घालते सात, टिंबटिंबरावांची लाभो मला जन्मोजन्मी साथ. आयुष्यात सुख दुःख दोन्ही असावे, आयुष्यात सुख दुःख दोन्ही असावे, टिंबटिंबरावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, टिंबटिंबरावांचं नाव घेते वटपौर्णिमाच्या दिवशी. हिंदूचा धर्मग्रंथ आहे भगवद्गीता, हिंदूचा धर्मग्रंथ आहे भगवद्गीता, टिंबटिंबराव माझे राम, मी त्यांची सीता. वटपौर्णिमेला आठवा सावित्री आणि सत्यवान, वटपौर्णिमेला आठवा सावित्री आणि सत्यवान, टिंबटिंबराव लाभले मला, मी किती भाग्यवान. वडाला घालते फेरे, वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस, टिंबटिंबरावांचं नाव घेते, आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. कांजीवरम साडी, कांजीवरम साडी बनारसी खण, टिंबटिंबरावांचं नाव घेते, आज आहे वटपौर्णिमेचा सण. पाच सुवासिनी स्त्रियांची ओटी मी भरली, पाच सुवासिनी स्त्रियांची ओटी मी भरली, टिंबटिंबरावांचं नाव घेते, आज वटपौर्णिमा आहे म्हणून मी सजली. वडाची पूजा करून गुंडाळते सफेद धागा, वडाची पूजा करून गुंडाळते सफेद धागा, टिंबटिंबरावांच्या जीवनात सदैव असू दे माझ्यासाठीच जागा. सुवासिनीचा मेळा जमला वटपौर्णिमेसाठी, सुवासिनीचा मेळा जमला वटपौर्णिमेसाठी, टिंबटिंबरावांचं नाव घेऊन निघाले मी वडाच्या पूजेसाठी. मराठी सण म्हणजे आनंदाचा क्षण, मराठी सण म्हणजे आनंदाचा क्षण, टिंबटिंबरावांचं नाव घेते, सुखी राहू दे सर्वजण. तर मैत्रिणींनो, तुम्हाला असेच उखाणे पाहायचे असतील आणि आवडले असतील तर चॅनलला नक्की लाईक सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you, thanks for watching.